आतापर्यंत वेगवेगळ्या तारखा ठरवल्या जात होत्या, अनेक अफवा पसरवल्या जात होत्या, त्याला आता पूर्णविराम मिळालेला आहे.
बाळासाहेबांचे निष्ठावंत अशी ओळख असलेले माजी आमदार सूर्यकांत दळवी शिवसेनेची सोडणार साथ, भाजपात करणार जाहीर प्रवेश. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा सलग पंचवीस वर्ष शिवसेनेचे आमदार असलेले दळवी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करणार आहेत. दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीत पक्षातीलच लोकांनी गद्दारी करून आपल्याला पाडल्याचा त्यांनी वारंवार आरोप केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेना नेते रामदास कदम यांच्या पुत्राला म्हणजेच आमदार योगेश कदम यांना उमेदवारी मिळाल्याने ते नाराज होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत रामदास कदम यांनी पक्षाविरुद्ध गद्दारी करून आपल्याला पाडल्याचा आरोप त्यांनी केला होता. दोन हजार एकोणीसपासून ते नाराज होते. मातोश्रीकडून पक्षाची मोठी जबाबदारी मिळेल अशी त्यांना आशा होती. दापोली विधानसभा मतदारसंघाचे पंचवीस वर्ष नेतृत्व करणारे शिवसेनेचे आमदार माजी सूर्यकांत दळवी.
आतापर्यंत वेगवेगळ्या तारखा ठरवल्या जात होत्या, अनेक अफवा पसरवल्या जात होत्या, त्याला आता पूर्णविराम.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे पंचवीस वर्ष नेतृत्व करणारे माजी शिवसेनेचे आमदार सूर्यकांत दळवी उद्या एक फेब्रुवारीला भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. शिवसेना नेते रामदास कदम यांचे माजी आमदार सूर्यकांत दळवी कट्टर राजकीय विरोधक आहे. माजी आमदार सूर्यकांत दळवी भाजपात दाखल होत असल्याने ते शिवसेना आमदार योगेश कदम आणि शिवसेना नेते रामदास कदम यांच्याशी जुळवून घेणार का हे तितकंच महत्त्वाचं आहे.